सपान घाम गाळून मातीत कस झोपल या रान. घाम गाळून बळीन कस झोपल या रान. त्याचा गाळलेला घाम माती पदरात घेते. त्याचा गाळलेला घाम माती पदरात घेते. त्याच्या पायाच्या खुरपा हात मायेन फिरिते. त्याच्या पायाच्या खुरपा हात मायेन फिरिते. किती राबलाय लेक फक्त मातीस माहिती. किती राबलाय लेक फक्त मातीस माहिती. त्याच हिरव सपान त्याची मरणाची मिठी. त्याच हिरव सपान त्याची मरणाची मिठी. त्याच्या ठेक्यावर माय माय आनंदी.